हॅलो, नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत. आज मी माझ्या बहिणीकडे आलेले आहे आणि इथून आम्ही सर्वजण अक्कलकोटला जाणार आहोत. तर मला जसा जमेल तसा मी व्हिडिओ करायचा प्रयत्न करेन आणि महाराजांचं दर्शन तुम्हालाही भेटेल असा मी प्रयत्न करेन. तर जाऊयात मग.
हो, इथे लावली असते आपण गाडी. हे काय इथं आरामात बसलो.
इथे गाडी पार्किंगला लावली आहे, आम्ही चाललो आहे दर्शनाला आता. गाडी पार्किंगला लावल्यानंतर आम्ही चाललो आहे दर्शनासाठी. पण दर्शनाला गेल्यानंतर समजलं की खूप लांब लचक लाईन आहे, खूप गर्दी आहे आज अक्कलकोटमध्ये आणि ऊनही खूप तापते. खूप लांबून लाईन असल्यामुळं पायात चप्पलही आम्ही घातलेली नव्हती आणि ऊनवरती इतकं तापत असल्यामुळं पायाला खूप चटके बसले. मग तरी दर्शन घ्यायचंच आहे, मग म्हटलं जसं असेल तसं चला आणि दर्शन घेऊन मगच जाऊयात. लांब आम्ही उभे राहिलो दर्शनासाठी दर्शन रांगेमध्ये, पण ऊन खरंच खूप चपकत होतं आणि असं होतं, पण लाईन पुढे सरकत होती लवकर लवकर, त्याच्यामुळे मग इतकं काही वाटलं नाही. एक तास दीड तासात आमचा नंबर आला आणि आम्हाला दर्शनही भेटलं. हे बघा, खूप गर्दी होती अक्कलकोटमध्ये आज. आणि इथं बघा, तुम्हाला समजेल गर्दी किती आहे याचा अंदाज येईल. आणि जिथं चप्पलचं स्टँड वगैरे आहे तिथंसुद्धा खूप गर्दी होती. आम्ही चप्पल तिथे सोडून मग लाईनला उभे राहायला मागे गेलो होतो आणि पुन्हा तिथून लाईनमध्ये आलो होतो. आणि काल काय झालं की ते जे आतमध्ये सेवेकरी होते ना, ते म्हणायचे की जे पुरुष मंडळी आहेत ना त्यांना लवकर लवकर सोडा, त्यांची लाईन कमी आहे आणि बायकांचीच लाईन खूप जास्त आहे. आणि ते ऐकून आम्हाला हसायला यायचं. ते सांगायचे की बायकांना हाफ तिकीट आहे, त्याच्यामुळं बायकाच खूप गर्दी करतात आता सध्या आणि पुरुष मंडळी कमी आहेत, म्हणजे दर्शनालासुद्धा खूप कमी पुरुष मंडळी आले आहेत, तर त्यांना आधी दर्शन घेऊ दिलं. आणि बायकांच्या लाईनमध्ये बायका इतक्या होत्या, खूप गर्दी होती त्याच्यामुळं. आणि मग आम्ही तर लाईनमध्येच लागून दर्शन घेतलं. पण हे बघा, आणि एवढ्या गर्दीमध्ये ना मला कॅमेरा वगैरे नाहीच जमला पकडायला. दर्शन करून आम्ही बाहेर निघलो आहे बघा. आणि थोडंसं बसायचं म्हणून बसण्यासाठी सुद्धा आम्ही जागा शोधत होतो, बसायला पण जागा भेटत नव्हती, इतकं म्हणजे फुल भरलेलं होतं काल ते. दर्शन झालं आणि मग आम्ही एका ठिकाणी बसलो, फोटो पण काढले माझ्या बहिणीने वगैरे, फोटो काढले महाराजांच्या फोटोजवळ. जे पंचमुखी रुद्राक्षांचा जो फोटो बनवलेला होता, जिथं लावलेला होता तो फोटो, तिथं बसलो, थोडा वेळ नामस्मरण केलं आणि मग बाहेर पडायला लागलेलो आम्ही. तिथे बघा त्या माझी बहीण आणि आई यांची खरेदी चालू आहे. काही वस्तू यांना घ्यायच्या होत्या आणि पेढे वगैरे पण घ्यायच्या होत्या. मीही पेढे घेतले आणि मग तिथून आम्ही चाललो आहे अन्नछत्रामध्ये.
जेवण करायचं होतं. दुपारचं 1:15 झाले आणि जेवायला बाहेर पडलो आहे.
हे सगळं ओपन होतं पहिले ना, ज्यावेळेस पहिल्यांदा आले तुम्ही?
तिथंसुद्धा आता ह्यावेळेस खूप गर्दी असते, कारण 11:45 ते 3 वाजेपर्यंतच महाप्रसाद असतो. हे बघा, ही महिलांची जी लाईन आहे ती वेगळी आहे, पुरुषांची लाईन वेगळी आहे. माझा भाऊ आणि मुलगा तिकड पुरुषांच्या लाईनमध्ये आमच्या बरोबरच जाऊनसुद्धा त्यांना त्यांचं जेवण लवकर झालेलं. आणि ह्या ज्या माझ्या मागे ताई आहेत ना, यांना ॲक्च्युली हे माहीतच नव्हतं की दर्शनाची रांग आहे का अन्नछत्राकडे जाणारी रांग आहे. त्या अशा पहिल्यांदा आल्या असतील, त्यामुळे त्यांना माहीत नव्हतं. मग त्यांना आम्ही सांगितलं की नाही, ही लाईन दर्शनाची नाही आहे. मग त्या पुन्हा तिथून गेल्या आणि मग दर्शनाला उभे राहिले असेल, त्यांना खूप वेळ झाला असेल दर्शन घ्यायला. आणि हे बघा, आम्ही अन्नछत्रामध्ये चाललो आहे आणि जेवणाचं ताट वगैरे घेतले. आणि इथून खूप किती लोक एका ठिकाणी एका वेळेस जेवतात ना, पण त्या किती छान वाटतं ना सर्वांमध्ये एकत्र असं बसून जेवायला. आणि देवाच्या दारी म्हणतात ना की काहीही असू दे, बनलेलं भात आमटी जरी असेल तर देवाच्या दारी खूप छान लागते, त्याची चव अशी वेगळीच लागते. त्याच्यामध्ये सात्विक भावाने केलेलं असतं, त्यामुळे ते जेवण चांगलंच लागतं कधीही. आणि भूक लागलेली असल्यामुळे पण चांगलं वाटतं. हे बघा, हे महाराजांची मूर्ती आहे अन्नछत्रामध्ये, प्रसादालयमध्ये. दत्त महाराज आहेत, स्वामी समर्थ महाराजांची बसलेली मूर्ती आहे. खूप छान वाटते ही मूर्ती दिसायला, किती सुंदर मूर्ती आहे. आणि महाराजांचा खूप मोठा फोटो आहे अन्नछत्राच्या तिथं. मग आम्ही चाललो काय ते, आणि मग अन्नछत्र झाल्यानंतर आम्ही बाहेर पडलोय. मग इथे बघा, इथे कपिला गाई अशी आहे. तिथे फोटो सेशन झालं, थोडंसं फोटो वगैरे पण काढले आम्ही. आणि आता इथून चाललोय आम्ही पार्किंगकडे चाललेलो आहोत. खूप ऊन झाले आता दुपारचं.
आता दुपारचे 2:30 वाजलेत आणि दर्शन झालेलं आहे आमचं. महाप्रसाद पण घेऊन झालाय आणि आता आम्ही चाललोय गाडीकडं.
अक्कलकोटहून आम्ही दर्शन करून निघालो. सोलापूरहून थोडंसं दूर आल्यानंतर ना शेटफळ लागतं. शेटफळमध्ये माझी चुलत मावशी राहते. रस्त्यातच तिचं घर पडतं. म्हटलं चला मावशीलाही खूप दिवस झाला भेटून, आपण तिच्या घरी जाऊया आणि तिची भेट घेऊन मग निघूयात. मग तिच्या घरी गेलोय आम्ही. हे बघा, हे तिचं घर आहे.
आजी
ते शेतात राहतात, रानात घर आहे त्यांचं. आणि मस्त बसलो आम्ही सगळे. दुपारी जेवण करून वगैरे थोडासा कंटाळा आलेला होता, त्याच्यामुळे असं निवांत बसलेत सगळेजण इथं.
आता मनीषाला पाठवायचं आहे का? थांब जरा तू.
हे बघा, शेतात घर असलं की किती छान वाटतं ना, असं मोकळं वातावरण असतं, स्वच्छ हवा असते.
जाय दूर जाय कसे करते बघ किती.
आणि मावशीचं चाललंय. हे बघा, संध्याकाळचे 5 वाजले आणि मावशीचं आपलं चाललंय चहा करायचं.
आहे आहे.
ती चहा करतीये.
आणि आम्ही तोपर्यंत हे बघा तिच्या रामफळीच्या झाडाला रामफळं लागलेले बघतोय. वरती नारळाचं झाड आहे, नारळही आलेले आहेत त्याला. आणि हे चिकूचं झाड आहे. दारासमोर किती झाडी लावलेली आहे. शेतात असं किती छान वाटतं ना की आपल्या दारासमोर पटांगण असतं, त्याच्यामध्ये थोडीफार आपण झाडं लावतो.
परत निघाली. गावाकडेच म्हणतात बायका की कोण करते, पण सिटीमध्ये हौसने घेतात.
आणि हे आता आमचं झालेलं आहे, बोलून वगैरे झाले.
एवढे एवढे जाते लोक बाहेर. एवढे
आता म्हटलं निघायचं.
पूर्णाची एवढी एवढी.
निघले ती जाते तसली बारकी.
मग ती कुठं असते ती?
एवढी एवढी घेते ती अशी.
पंढरपूरला असतील बघ, पंढरपूरला.
हौसने घेतात ती बारीक बारीकच.
पंढरपूरला असते ती. त्याला ते कुठं हुडकाय जावा पंढरपूरला.
पंढरपूरला
मला कोण म्हणलं मुडलिंब्यात सुद्धा असते
बाजार दिवशी येत असतील इकडे.
ती तसली येत नाही ती दगड करून काय बसलेली असते ती.
नाही, कुरुंदाचं असावं, कुरुंदाचं.
कुरणाची आता निघले ती का तसली नाही ती आता असली हा.
कुरुंदाची. ताईकडे जाताना मला त्या दिवशी दिसलं कुरुंदाचं जात बघ.
तसलीच निघले ती आता कुरणाची जाती ग, असली नाही ती.
पण हा दगड मजबूत आहे ग त्याच्यापेक्षा.
काय ग?
हा.
मोठी मोठी वरी कर माझी मग
अगं राणी मावशी, मी युट्यूबला व्हिडिओ टाकते ग.
आता टाकते काय?
हा, म्हणून तुला म्हणते मी <laughs> याचा व्हिडिओ पण बायकांना खसखस कळेल कशी असते ते. मला म्हणते खसखस आणा कुठे गेल त्या. याला खसखस
असला.
खसखसची बोंड अशी अशी धरा.
म्हणतात, ते खसखसची बोंड आहेत.
याच्या आतमध्ये खसखस असते.
याच्या आतमध्ये खसखस असते.
अच्छा, ह्याला तोडावं लागतं.
हो, वाजतंय ना.
वाजतंय.
हा मग.
असा उलटा व्हिडिओ घ्यायला पाहिजे होता परी वाजवताना.
मी तर असा पण वाजवू शकते.
चलो चल राखी तर. हा चल, ठेव, आठ ठेवू दे मला.
अरे चुप रे हो.
गाडी घेऊन आम्ही घरी आलो आहे. घरी आल्यानंतर बघितलं तर लाईटच नाही आहे घरी आणि अंधारात मग सासूबाई पूजा करतात गाडीची. गाडी पहिल्यांदा घरी आणली आहे, त्यामुळं त्या पूजा करून घेत आहेत. ऑलरेडी झालेली होती पण तरीसुद्धा त्या करतायत. आणि हे बघा अंधार आहे आणि गाडीच्या लाईट्स लावून गाडीची पूजा चालू आहे. आणि हा होता आजचा व्हिडिओ. तुम्हा सर्वांना आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असंच प्रेम माझ्यावरती राहू द्या. पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.